नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या रेसिपीत एक सिक्रेट टिप मी तुमच्याशी शेअर करणार आहे, ज्यामुळे आपले गहू तांदूळचे पापड भाजल्यावर दुपटी तिपटीने फुलणारच आणि तळल्यानंतर तर कढी कमी पडणार याची शंभर टक्के खात्री मी तुम्हाला देते. एवढा मोठा पापड फुलतो आपला. चवीला तर खूप खमंग होतात, कारण तांदळाबरोबर गव्हाचं पीठ देखील आपण त्यात वापरतोय. रोजच्या जेवणात तळलेला पापड कशाला, भाजून पापड खा, ऑइल फ्री पापड खा आणि तब्येतीला जपा. त्यासाठी आजचा आजचे पापडाची रेसिपी आपण कशी तयार केली तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जरा देखील आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक किलो रेशनचा तांदूळ स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजवला आहे. दुसऱ्या दिवशी पाण्यातून काढून दोन दिवस फॅनखाली किंवा सावलीत वाळवून घेतला आहे. उन्हा उन्हात अजिबात वाळवायचा नाही आपल्याला, सावलीत वाळवायचा आहे. आता तांदूळ सुकल्यावर आपल्याला बारीक पीठ दळून आणायचं आहे गिरणीवरून, चाळून स्वच्छ करून घ्यायचं आहे, पूर्ण बारीक दळायचं आहे. आता वजनी प्रमाण म्हणलं तर एक किलो तांदळाचं पीठ आहे आणि दोनशे पन्नास ग्रॅम गव्हाचं पीठ आपण त्यात वापरणार आहे. आता मापटी प्रमाण म्हणलं तर आमच्या खानदेशमध्ये याला आम्ही पावशेर म्हणतो. तीन पावशेर मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एक पावशेर गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ हे साधं पीठ नाही वापरलं आहे मी, ओललेल्या गव्हाचं पीठ वापरलं आहे. ती एक प्रोसेस येते गव्हाला आणि त्यानंतर हे पीठ तयार होतं. तुम्हाला जर ती रेसिपी बघायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या प्रकारचं पीठ ज्या ठिकाणी मैदा आपण वापरतो त्याला पर्याय म्हणून असं पीठ वापरलं जातं. लाडू, करंजी, शेवया किंवा पापडांमधले जे प्रकार आहेत त्याच्यात आम्ही हे पीठ वापरतो. त्यामुळे पौष्टिकपणा देखील जपला जातो आणि चव देखील अप्रतिम ते अशी येते. आता हे दोन्ही पीठं एकत्र करून घेतलेत. आपण एक किलो तांदळाचे पापड तयार करतोय, त्यासाठी आपल्याला पन्नास ग्रॅम पापड खार लागणार आहे. आता जी सिक्रेट टीप मी तुमच्याशी शेअर केली ती हीच की इनो सोड्याची पुडी मी वापरली. इनो सोड्यामुळे आपले पापड खूप असे चौपट फुलतात आणि खूप असे मऊसूत होतात, त्यामुळे तुम्ही देखील नक्की वापरून बघा. आता पाच ग्रॅम इनो सोड्याची पुडी येते. आता मी पन्नास ग्रॅममधला पाच ग्रॅम पापडखार कमी करून घेतला आहे, म्हणजेच पंचेचाळीस ग्रॅम पापडखार घेतला आहे आणि पाच ग्रॅम इनो सोडा घेतला आहे मी. आणि पंचवीस ग्रॅम बारीक मीठ घेतलं आहे, एक टेबलस्पून ओवा, एक टेबलस्पून जिरं आणि एक टेबलस्पून बडीशोप हाताने क्रश करून टाकलं आहे सगळं. मिक्सरला अजिबात बारीक करायचं नाही आपल्याला, हाताने क्रश करून टाकायचं आहे. हाताने क्रश केल्यामुळे पापडांमध्ये टेक्स्चर खूप छान दिसतं आणि चवीला पण अप्रतिम होतात ते. आता दोन टेबलस्पून पांढरं तीळ वापरले. सगळं जिन्नस आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. ही सगळी तयारी आपल्याला पापड करण्याच्या आदल्या दिवशीच करून घ्यायची आहे. आता हे सगळं पीठ आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायचं आहे. मी कुकरच्या डब्याने मोजून घेते.
पीठ मोजणं गरजेचं याच्यासाठी असतं, कारण ज्या भांड्याने आपण पीठ मोजतोच त्याच भांड्याने आपल्याला पाणी देखील मोजायचं आहे. त्यामुळे आपलं पीठ हे शिजून परफेक्ट तयार होतं. दोन भांडे पीठ आलेलं आहे. आता मी चार भांडे पाणी घेऊन कडकडीत गरम करून बाजूला ठेवलेले आहे. त्याच तेच पाणी मी सगळ्या पापड पापडाचं पीठ घोटण्यासाठी वापरणार आहे. आता सुरुवातीला एक भांडं मी पाणी उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यात हे पीठ आपल्याला टाकायचं आहे आणि पीठ घोटायला घ्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे आपल्याला. आता थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला हे पीठ व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. गुठळी अजिबात पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. हवं तर दुसऱ्या कोणाची तरी मदत घ्या पातेलं पकडण्यासाठी, आणि गरज पडतेच. असं थोडं थोडं पाणी वापरत जर आपण घोटलं तर अजिबात गुठळी पडत नाही आणि पटकन असं घोटलं जातं. एकत्र जर पाणी टाकून तुम्ही घोटलं तर त्यात शंभर टक्के गुठळी ही पडणारच. त्यासाठी थोडं थोडं गरम पाणी आपण लागेल तसं वापरायचं. आता मोठ्या गॅसवरतीच आपण पूर्ण पीठ घोटेपर्यंत वापरायचं आहे. पूर्ण पीठ घोटून झाल्यावर मग आपण बारीक गॅस करून ते पीठ टाईम लावून शिजून घ्यायचं. आता सगळं पाणी वापरून झालं आहे, तुम्ही बघू शकता असं व्यवस्थित मऊसूत असं घोटून घ्यायचं आहे. एक किलोचंच प्रमाण असल्यामुळे असं पटपट हे घोटलं जातं. जास्तीचं प्रमाण जर असेल तर त्यावेळेस त्रास होतो, पण हे एक किलोचं असल्यामुळे असं मऊसूत घोटलं गेलं, अजिबात गुठळी पडली नाही आहे. खूप छान असं मऊसूत घोटून तयार झालं आहे. आता त्याच्यावर ओलं कापड आपल्याला झाकायचं आहे, कारण त्याच्यातून बाहेर वाफ येणार नाही आणि छान असं पीठ आपलं शिजून तयार होईल. त्यासाठी ओलं कापड आपल्याला झाकायचं आहे. आता बारीक गॅस करून आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनटं हे पीठ शिजवायचं आहे. त्या दरम्यान आपल्याला तीन ते चार वेळेस असं खालीवर पीठ करून किंवा करपलेलं नाही याची काळजी घेत आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. वेळच्या वेळी असं ओलं कापड घेऊन आपल्याला झाकत हे पीठ शिजवायचं आहे. आता पूर्ण पीठ शिजून झाल्यावर एका मोठ्या कढईमध्ये मी हे पीठ काढून घेतले. त्याच्या आधी आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ज्याच्यात आपण पीठ काढणार आहे ते हाताला किंवा मग जिथे आपण पापड तयार करणार आहेत तिथे कागद आपण वापरणार आहेत. मी हातात ग्लोव्ज वापरलेत, हवं तर कॅरी बॅग आपण वापरू शकतो. सुरुवातीलाच एक बोटभर आपण सगळ्या कागदांना तेल लावून घेतलेलं आहे, कारण तेल सुरुवातीला लावल्यामुळे शेवटपर्यंत अजिबात कुठे चिटकत नाही. असं हाताला आपण ग्लोव्ज नाही वापरले किंवा कागद नाही वापरली इतर गोष्टींसाठी तर प्रत्येक पापडाला तेलाचा हात लावावा लागतो. पण उन्हाळा वाळवणामध्ये तेल वापरणं हे चुकीचंच. त्यासाठी ह्या पद्धतीने तुम्ही देखील करून बघा. अगदी सुरुवातीला एक थेंबभर तेल लागतं, शेवटपर्यंत अजिबात तेल वापरायची गरज नाही पडत. त्यामुळे कमी तेलकट आपला पदार्थ तयार होतो आणि वर्षभर छान टिकतो. असं पापड तयार करताना खाली आणि वर दोन्हीकडून मी कागद घेतली, त्यामुळे चिपकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पीठ खूप छान शिजलेलं आहे, त्यामुळे अजिबात चिपकत नाही हे पीठ. आणि मौसूत असा पापड तयार करताना आपल्याला पीठ हाताला लागतंय, म्हणजेच पाण्याचं प्रमाण देखील परफेक्ट आहे. पाण्याचं प्रमाण परफेक्ट आणि शिजलेलं परफेक्ट असल्यामुळे आपले पापड सुकल्यानंतर अजिबात तडे जात नाही आणि चिपकत देखील नाही. जर पापडांना तडे पडत असतील तर आपलं पीठ कुठेतरी कमी शिजलं आहे आणि पाणी कमी झालं आहे हे लक्षात येतं.
तुम्ही पाहू शकता एकमेकावर मी पापड टाकते तरी देखील ते पापड चिपकत नाही आहे. याचाच अर्थ आपलं पीठ खूप छान शिजलेलं आहे. आता ह्या पद्धतीनेच मी थोडे थोडे पापड तयार करून उन्हामध्ये वाळत घालणार आहे त्यांना. या कागदांना शेवटपर्यंत मी अजिबात तेल लावलेलं नाही. सुरुवातीलाच तेल लावायची गरज पडली एक बोटभर, नंतर शेवटपर्यंत अजिबात तेलाचा थेंब देखील वापरलेला नाही आहे, कारण पीठ छान शिजल्यामुळे अजिबात तेलाची गरज पडतच नाही. या पद्धतीने सगळे पापड आपण तयार करून घेऊया. त्याच्यात ओवा, जिरं आणि बडीशोप हाताने क्रश करून टाकल्यामुळे किती छान टेक्स्चर दिसतंय पापडामध्ये आपल्या. हे जर मिक्सरला बारीक केलं तर ते कलर डार्क होतो त्यांचा, असं टेक्स्चर छान दिसतं हाताने क्रश केल्यामुळे, त्यामुळे तुम्ही देखील तसंच टाका. उन्हात तीन चार तास ऊन, गॅलरीत ऊन येतं माझ्या, त्यामुळे तीन चार दिवस मला वाळवायची गरज पडली पापडांना. पूर्ण पापड सुकल्यावर तुम्ही पाहू शकता किती छान असे कोरडे खणखणीत पापड तयार झालेत आणि अजिबात कुठेही त्यांना तडे पडलेले नाही आहेत. पूर्ण अखंड असा गोल पापड आलेला आहे. थोडे जाडजाड पापड केलेत मी, कारण भाजून खातो आमच्या भागात हे पापड भाजून खातात, शक्यतो तळून खाल्ले जात नाही पापड. रोजच्या जेवणाला आम्ही भाजून पापड खातो, त्यासाठी थोडा भाजण्यासाठी थोडा जाडसर करा करावा आणि जर तुम्ही तळण्यासाठी वापरणार असाल तर बारीक देखील करू शकता. तुम्ही पाहू शकता किती छान असा पापड दिसतोय. आता सुकल्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवते आणि भाजून देखील दाखवते. तेल तापल्यावर कढईत पापड टाकल्या टाकल्या किती असा चौपट फुलला आहे. कढई कमी पडते बघा त्याला, एवढा मोठा पापड आपला बनवून तयार झालेला आहे आणि खूप असा मऊ आलेला आहे. भाजल्यानंतर देखील बघा अजिबात करपत नाही आहे तो, खूप छान असा पापड भाजून तयार झालेला आहे, कुठेही कच्चा राहत नाही आहे. खूप छान असे पापड तयार झालेत. याचाच अर्थ आपण जे पापडासाठी प्रमाण वापरलं आहे पिठाचं, पाण्याचं किंवा मसाल्यांचं, पापड खार मिठाचं, खूप असं परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे खूप छान पापड आपले तयार झालेत. तुम्ही देखील या पद्धतीने पापड नक्की तयार करून बघा. रोजच्या जेवणामध्ये तळून कशाला पापड खायचा, असं भाजूनच खा. जर भाजून पापड तयार होत असेल तर नक्की तुम्ही भाजून खा आणि तब्येतीला जपा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.